प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे आजचं विशेष अपडेट. एकीकडे पाहायला गेलं तर आज यावर्षी जो पावसाळा झाला आहे तो खूप लवकर, म्हणजे कधी नव्हे ते या शतकामध्ये जवळपास 100 वर्षामध्ये हा पावसाळा मे महिन्यातच या ठिकाणी खूप झालेला आहे. आणि त्यानंतर जो पाऊस आला तो म्हणजे इतका 2 दिवसापूर्वी जो पाऊस आला तो इतका म्हणजे वादळी वाऱ्यासह या गावामध्ये आला. तर जवळपास एका शेतकऱ्याचं जे लिंबू आहे, लिंबुनीचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, आपण पाहू शकताय. जवळपास त्यांच्या मते जवळपास इथं 2 ते 3 एकर, जवळपास 2 एकर लिंबुनी आहे आणि त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं लिंबोणीची जी झाडं आहेत ते वाऱ्यानं वादळ, त्या दिवशी जे वादळ वारं आलं होतं त्या दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी संबंधित शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण विचारण्याचा प्रयत्न करूया की कशा पद्धतीनं त्यांचं नुकसान झालेलं आहे. काय नाव आहे भैया तुमचं?
हा नमस्कार, सुनील भीमराव कदम. माझं हे आहे काय लिंबोणी समजा की म्हणजे बऱ्यापैकी ह्याचं संगोपन हे ते केलेलं होतं, पण आत्ती म्हणजे आसमानी संकट म्हणायचं त्याला आपण. कोणतं हे माझे जवळपास 250 ते 300 झाडं आहे समजा काय.
बरं, किती झाडं होती ही? 300 झाडं.
हां, 300 झाडं ते असेच म्हणजे अशा प्रकारे उलटून पडले आहेत काय. चला इकडे पाहायचं असेल तर समजा असं या इकडे बघा हे समजा तर एवढं मोठं झाड मी जवळपास 4-5 वर्ष झालं यांचं संगोपन केलेलं होतं काय.
किती दिवसाची झाडं आहेत ही जवळपास?
हे जवळपास 4 वर्षे झाड आहे ती काय.
बरं, किती झाडं अंदाजे सांगा?
अंदाजे तरी 250-300 झाड आहेत काय, त्याच्यातून थोडीफार तुटाळ झालेली काय, तर तरी पण हे 250 झाड आहेत काय.
बरं, याचे पंचनामे वगैरे केले का?
हा पंचनामे आलते ना त्याला.
कधी झालं हे?
हे म्हणजे परवा दिवशी झालं ना, वादळ जे आलतं का आती समजा त्याच्यात झालेलं काय. तलाठी साहेब हे आलते पंचनामे करायला काय.
बरं, पंचनामे झाले.
हो, पंचनामे झालेत ना.
मग आता स्थानिक प्रशासन किंवा मग जे सरकारचं हे सरकार त्यांच्याकडे काय मागणी काय आहे?
हा तर तेच आता मागणी करावं लागेल ना अनुदानाची ह्याची. आता मागणी म्हणजे भरपाई द्यावा शासनाने काय. हां, बांग म्हणजे जे समजा नुकसान झाली समजा काय फळ पिकाची समजा त्याची एक पंचनामे हे ते झाले समजा काय, त्याची आता म्हणजे भरपाई द्यावं काय.
काय मागणी तरी? तर हे होते संबंधित शेतकरी जे की वडवणी तालुक्यातील देवळा शिवारामध्ये या ठिकाणी आपण होतो आणि त्यांचं जवळपास 200 झाडांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. संबंधित शेतकऱ्याला सरकार याकडे कसं पाहते आणि संबंधित शेतकरी या ठिकाणी खूप नाराज आहेत, नैराश्यामध्ये आहेत, त्यांच्याकडे सरकार कसं पाहतंय हे आपल्याला या ठिकाणी पाहण्यासारखं असणार आहे. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्तासाठी वडवणी.